राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी सहाव्यांदा राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. हा अनोखा विक्रमच आहे. ajit pawar यापूर्वी पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळात 2 वेळा, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात एकदा उपमुख्यमंत्री झाले आहेत. अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत Baramati त निवडून येणे कठीण जाईल अशी चर्चा सुरू होती. मात्र सलग आठव्यांदा मोठ्या मताधिक्याने अजित पवार निवडून आले आहे. उपमुख्यमंत्री देखील बनले आहेत. अजित पवारांची एकूणच राजकीय कारकीर्द कशी आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अजितदादा म्हटलं की समोर येतं ते धारदार आवाज आणि स्पष्ट वक्तपणा असलेलं रांगडं व्यक्तिमत्व. समोरच्यांचं काम होत असेल तर करणारच आणि होत नसेल तर त्याला नाही म्हणून तोंडावर सांगणारा नेता म्हणजे ajit pawar. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये आता त्यांनी पुन्हा एकदा राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्याचसोबत राज्याच्या अर्थ खात्याची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. ajit pawar यांनी 1982 साली सहकारी कारखान्यावर सदस्य म्हणून निवडून येत सक्रिय राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर 1991 साली पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते Baramati चे खासदार बनले. त्याच वर्षी राजीव गांधी यांच्या हत्येनंतर केंद्रातील बदललेल्या परिस्थितीमध्ये Sharad Pawar केंद्रीय संरक्षण मंत्री झाले. त्यानंतर Sharad पवारांनी राजीनामा दिलेल्या जागेवर ajit pawar पहिल्यांदा Baramati विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर सातत्याने ते Baramati विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. अजित पवारांना राज्य मंत्रिमंडळात अनेक महत्त्वाचे मंत्रिपदे भूषवली आहे. काम करण्याची पद्धत आणि प्रशासनावरची पकड या त्यांच्या जमेच्या बाजू समजल्या जातात. ajit pawar 1991 साली पहिल्यांदा मंत्री झाले. त्यानंतर 1995 ते 99, 2014 ते 19 आणि 2022 ते 23 हा कालावधी सोडला तर अन्य सर्व काळ ते मंत्री आहे. गेल्या 3 दशकात इतका कालावधी मंत्रिपद भूषवणारे ajit pawar हे राज्यातील एकमेव नेते असावे. 1999 साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचं सरकार सत्तेत आलं. तेव्हा ajit pawar पाटबंधारे आणि फलोत्पादन मंत्री झाले. 2004 ते 2009 सालापर्यंत ajit pawar यांच्याकडे जलसंपदा खातं होतं. 2009 ते 2010 या काळात जलसंपदा आणि ऊर्जा मंत्रीपद त्यांच्याकडे होतं. पुढे ajit pawar यांच्यासाठी नवी संधी आली ती उपमुख्यमंत्री पदाची. 2010 ते 2012 या काळात ते उपमुख्यमंत्री राहिले. शिवाय वित्त नियोजन आणि ऊर्जा खातं त्यांच्याकडे होतं. 2012 ते 2014 या काळात वित्त नियोजन आणि ऊर्जा या खात्यांसह उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी अजित पवारांकडे राहिली. 2019ला एकीकडे महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येण्याच्या हालचाली सुरू असताना ajit pawar देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले. त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण हे सरकार केवळ 80 तासच टिकलं. 2019 ते 2022 या काळात ajit pawar उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री राहिले. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर ते जुलै 2022 ते जून 2023 या काळात विरोधी पक्षनेते होते. पण त्यानंतर त्यांनी महायुतीसोबत जात पुन्हा शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने तब्बल 230 जागांवर विजय मिळवला. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी झालेल्या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची आणि एकनाथ शिंदे, ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे.
माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.